नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. परकीय गुंतवणुकीत महाराष्ट्र अव्वल, फडणवीसांचा दावा, आकडेवारीही मांडली. शिंदे अजितदादांचे नाव घेत घोडदौड कायम राहण्याची ग्वाही. शरद पवार आणि छगन भुजबळ एकाच मंचावर, मुख्यमंत्र्यांसोबतही केला एकाच गाडीतून प्रवास. समता परिषदेच्या नावाने पक्ष काढावा, आम्ही युती करू, महादेव जानकरांनी दिला सल्ला. छगन भुजबळांनी दिली दोन शब्दातच प्रतिक्रिया. औंढा जिंतूर मार्गावर भीषण अपघात, भरधाव कारची दुचाकीला धडक, एक ठार दोघे जखमी. हिंगोलीत संतप्त गावकऱ्यांचा पाणी पुरवठा विभागाच्या अधिकाऱ्यांना घेराव, अर्ध्या तासानंतर अधिकाऱ्यांनी करून घेतली सुटका. अन्न व नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे ॲक्शन मोडवर, राज्याच्या पुरवठा विभागाची व्हीसीद्वारे घेतली बैठक, 100% धान्य वितरणाच्या केल्या सूचना. आणि वाल्मिक कराड यांची मागणी न्यायालयाने फेटाळली, पोलीस कोठडीत हवा होता 24 तास मदतनीस, स्लीप ॲपनिया नावाचा आजार झाल्याचा दावा. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. पोलीस वर्धापन दिनानिमित्त बीड जिल्ह्यात पोलीस अधीक्षक नवनीत काँवत यांच्या मार्गदर्शनाखाली जनजागृती सप्ताह आयोजित करण्यात आला असून याची सुरुवात आज बीड शहरात जनजागृती फेरीने झाली. आठवडाभर विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असून या कार्यक्रमाच्या माध्यमातून पोलीस दलातर्फे जनजागृती करण्यात येणार आहे. आज सकाळी बीड शहरातून जनजागृती रॅली काढत पोलीस अधीक्षक नवनीत काँवत यांच्या हस्ते याचा शुभारंभ करण्यात आला. बीड शहरातील पोलीस मुख्यालय या ठिकाणी विद्यार्थ्यांना विविध शस्त्रांची माहिती देण्यात आली. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर, अप्पर पोलीस अधीक्षक चेतना तिडके, पोलीस उपअधीक्षक उमाशंकर कस्तुरे, पोलीस निरीक्षक अशोक मुदिराज, पोलीस निरीक्षक पांडुरंग दलाई, पोलीस निरीक्षक मारुती खेडकर, वाहतूक शाखेचे प्रमुख सुभाष सानप, ग्रामीण ठाण्याचे प्रमुख शिवाजी बंटेवाड, शहर ठाण्याचे प्रमुख शीतलकुमार बल्लाळ, अनैतिक मानवी वाहतूक शाखेच्या प्रमुख वर्षा वगाडे यांची प्रमुख उपस्थिती होती. मस्साजोगचे सरपंच स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांची निर्घृण हत्या करणाऱ्या आरोपींना तातडीने अटक करून त्यांना फाशीची शिक्षा देऊन त्यांच्या कुटुंबियांना न्याय मिळावा यासाठी किल्लेधारूर शहरामध्ये आज शुक्रवार दिनांक 3/1/2025 रोजी सायंकाळी 7 वाजता कॅन्डल मार्च काढण्यात आला. यामध्ये सर्व जातीधर्माचे तरुण अबालवृद्धांनी सहभाग नोंदवून सरकारचा निषेध केला. अमर रहे अमर रहे, संतोष अण्णा अमर रहे, मारेकऱ्यांना फाशी झालीच पाहिजे अशा घोषणा यावेळी देण्यात आल्या. सदरील कॅन्डल मार्च हा धारेश्वर मंदिर कसबा विभाग येथून सुरुवात होऊन छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांना आदरांजली वाहून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. युवा दर्पण लाईव्हसाठी विष्णू रंदवे, किल्लेधारूर.
मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना न्यायालयातून फाशीची शिक्षा होईपर्यंत वाट पाहण्यात थांबण्यापेक्षा या पळपुट्या गुन्हेगारांना भर चौकात गोळ्या घालून त्यांचे एन्काउंटर करायला हवे, म्हणजे राज्यामध्ये अशा प्रकारचे गुन्हेगारी डोके वर काढणार नाही, अशी मागणी शेतकरी नेते आमदार सदाभाऊ खोत यांनी आज केज तालुक्यातील मसाजोग येथे केली. आज सदाभाऊ खोत यांनी मसाजोग येथे जाऊन सरपंच संतोष देशमुख यांच्या कुटुंबियाची भेट घेऊन सांत्वन केले. यावेळी सदाभाऊ खोत म्हणाले की गुन्हेगारांना कोणीही राजाश्रय देऊ नये, राजकारणाचे गुन्हेगारीकरण रोखायला हवे. या हत्या प्रकरणातील गुन्हेगारांना शिक्षा देण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सक्षम नेतृत्व असून ते देशमुख कुटुंबियांना न्याय देतील असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची दिनांक 9 डिसेंबर रोजी अपहरण करून हत्या करण्यात आली होती. या खुनाच्या आरोपामध्ये प्रमुख आरोपी असलेला विष्णू चाटे हा सध्या पोलीस कस्टडीत असून त्याने CID समोर आपण वाल्मिक कराड आणि आवादा एनर्जी कंपनीच्या अधिकाऱ्यांशी बोलणं करून दिल्याचे तसेच वाल्मिक कराड यांनी आवादा एनर्जी कंपनीच्या अधिकाऱ्यांना 2 कोटी रुपयाची खंडणी मागितल्याची कबुली CID तपासात दिली असून याबाबत CIDने न्यायालयात अहवालच सादर केला आहे. विष्णू चाटेच्या कबुली जबाबामुळे वाल्मिक कराडच्या अडचणी वाढल्या आहेत. याच प्रकरणातून पुढे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली असा दावा CIDने केल्याचे समजते. आतापर्यंत कराड याच्यावर केवळ खंडणी मागितल्याचा आरोप होता, परंतु त्याच्या विरोधात कोणताही पुरावा नव्हता. आता विष्णू चाटे याच्या कबुलीवरून वाल्मिक कराड याच्यावर देखील देशमुख हत्या प्रकरणी कलम 302 लावण्याची तयारी CIDने केली असल्याचे बोलले जात आहे. याच अनुषंगाने अक्का म्हणजेच वाल्मिक कराड हे यातून सुटतील असे मला वाटत नाही, अशी प्रतिक्रिया आमदार सुरेश धस यांनी आज व्यक्त केली. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव येथील एकनिष्ठा गौसेवा रक्तसेवा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष सूरजभैया यादव हे खामगाव शहरात दिनांक 30 डिसेंबर 2024 रोजी एका जखमी झालेल्या गौमातेच्या उपचारासाठी तिला पकडण्याचा प्रयत्न करत असताना त्यांचा सॅमसंग कंपनीचा 24,500 रुपये किमतीचा मोबाईल फोन खाली पडला. तो मोबाईल फोन राजू भारत सावंग राहणार दालफैल यांना सापडला असता त्यांनी तो स्विच ऑफ न करता सुरूच ठेवला आणि यादव यांच्या फोनवर अभिषेक देशमुख, सौरभ पाटील, कुंदन साबळे यांनी संपर्क साधला असता राजू सावंग यांनी प्रामाणिकपणा दाखवत सापडलेला मोबाईल फोन राजूभैया यादव यांच्याकडे सुपूर्द केला. सावंग यांच्या या प्रामाणिकपणाबद्दल त्यांचे कौतुक करण्यात आले. युवा दर्पण लाईव्हसाठी प्रमोद मुरेकर, शेगाव.
बीड शहरातील शिवाजीनगर भागातील संभाजी प्राथमिक शाळेत आज बालिका दिन अर्थात सावित्रीबाई फुले जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती भोज मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली शाळेतील इयत्ता बालवाडी ते चौथीपर्यंत विद्यार्थ्यांनी व विद्यार्थिनींनी सुंदर वेशभूषा धारण केल्या होत्या. तर अनेक विद्यार्थ्यांनी सुंदर भाषण व ओवी गीते गायन केले. यावेळी मुख्याध्यापिका भोज मॅडम यांनी सावित्रीबाई फुले यांच्या जीवनकार्याविषयी मोलाचे मार्गदर्शन केले. कार्यक्रमाची सांगता पसायदानाने झाली. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन इयत्ता चौथीच्या विद्यार्थिनी कुमारी तन्वी, समृद्धी, स्वरा व आरोही यांनी केले. तर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेतील शिक्षकवृंद Shrimati Kharsade madam, Shrimati Veer madam, Shri Rankham sir, Shrimati Khadke madam, Shrimati Shinde madam, सौ वायभटताई यांनी परिश्रम घेतले. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी धारूर तालुक्यातील गांजपूर येथील जीवन शिक्षण माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये आज दिनांक 3 जानेवारी रोजी सावित्रीबाई फुले यांची जयंती अत्यंत उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी विद्यालयातील विद्यार्थिनी वैष्णवी थोरात, श्रेया सिरसट, निकिता डापकर, कल्याणी शिंदे यांनी सावित्रीबाई फुले यांची वेशभूषा साकारून त्यांच्या जीवनकार्याविषयी विद्यार्थ्यांना माहिती दिली. या कार्यक्रमाचे नियोजन इयत्ता 9वीच्या वर्गाने केले होते. या प्रसंगी वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन देखील करण्यात आले. खाऊ वाटपाने या कार्यक्रमाची सांगता झाली. तर यावेळी विद्यार्थी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. युवा दर्पण लाईव्हसाठी विष्णू रंदवे, किल्ले धारूर. दिनांक 2 जानेवारी 2025 रोजी New Arts Commerce and Science College Shevgaon येथे आंतरमहाविद्यालयीन रोड रेस सायकलिंग स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. या स्पर्धेचे उद्घाटन प्राचार्य डॉक्टर पुरुषोत्तम कुंदे यांच्या हस्ते करण्यात आले. तर या प्रसंगी उपप्राचार्य डॉक्टर युवराज सुडके, प्राध्यापक नारायण गोरे, प्राध्यापक बापूसाहेब फुंदे उपस्थित होते. या स्पर्धेसाठी अहमदनगर जिल्ह्यातील 7 महाविद्यालयातून 14 मुले व 8 मुली असे एकूण 22 खेळाडूंनी सहभाग घेतला. या स्पर्धा पार पाडण्यासाठी प्राध्यापक संजय धोपावकर, प्राध्यापक डॉक्टर शांताराम साळवे, प्राध्यापक डॉक्टर शरद मगर, प्राध्यापक आहेरकर AK, प्राध्यापक पोटरे MD व प्राध्यापक दादासाहेब लोखंडे यांनी परिश्रम घेतले. तर सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ व श्री ढोकेश्वर कॉलेज टाकळी ढोकेश्वर यांच्या संयुक्त विद्यमाने टाकळी ढोकेश्वर येथे होणाऱ्या आंतरविभागीय रोड रेस सायकलिंग स्पर्धेसाठी महाविद्यालयातील दौंडेकरण भोंगळे निसर्ग, कुमारी कांबळे प्रशंसा, कुमारी मस्के प्रतिभा या विद्यार्थ्यांची निवड झाली. या निवड झालेल्या विद्यार्थ्यांचे प्राचार्य, उपप्राचार्य व महाविद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी अभिनंदन करून पुढील स्पर्धेसाठी त्यांना शुभेच्छा दिल्या. युवा दर्पण लाईव्हसाठी नरहरी शहाणे, शेवगाव.
आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.